कशी असते वारी?
वारी पाना फुटल्या गाईच्या कासेसारखी असते वारी. भक्तिरसाच्या धारा अखंड वाहत असतात, निर्मोही.
आणि एकादशीला काय करतात?
pandharpur आत आपल्या सगळ्यांचा पांडुरंग नावाचा एक अध्यक्ष अठ्ठावीस युग विटेवर उभा आहे. तो सगळ्यांना बोलवतो, सगळ्यांना पालवतो. मग अखंड हरिनामाचा जयघोष आसमंतात निनादतो आणि सगळे भेद विसरून warkari पांडुरंगाच्या भेटीला निघतात. पांडुरंग सुद्धा हा एकीचा मेळा आणि मांगल्याचा सोहळा पाहण्यासाठी आसुसलेला असतो.
जिथ दाटला अंधार तिथ झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव झाला तुझाच भास, जिथ जाती बिभू केली तिथ भरवला घास, जिथे ठेवली सास जिथ ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.